कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या रोहा तालुक्यातील तांबडी अत्याचार आणि हत्या प्रकरणी सत्र न्यायालयानं दिलेला निकाल हा अत्यंत अन्यायकारक आणि दुर्दैवी असल्याची प्रतिक्रिया देत उच्च न्यायालयात जाऊन या प्रकरणाची दाद मागणार असल्याची माहिती महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी पत्रकार परिषदेद्वारे दिली आहे.
कालावधीमध्ये तांबडीच्या परिसरामध्ये अत्यंत निंदनीय, निषेधार्ह अशी घटना घडली होती आणि ती घटना घडल्यानंतर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील त्यांच्या नियंत्रणाखाली एक स्वतंत्र त्या सर्व प्रकरणाच्या चौकशीसाठी आपण एक वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांची टीम नेमली होती. त्यातून त्या प्रकरणामध्ये, त्या बलात्काराच्या प्रकरणामध्ये आणि हत्येच्या प्रकरणामध्ये जे काही गुन्हेगार आहेत त्यांना पकडण्यात आलं होतं आणि त्याच्यानंतर ती संबंधित केस ही कुटुंबाच्या वतीने फास्ट ट्रॅकमध्ये चालावी, कोर्टात चालावी यासाठी आपण सरकारी वकील म्हणून ॲडव्होकेट उज्ज्वल निकम साहेबांनाही सरकारच्या वतीने त्या पीडित कुटुंबाच्या वतीने नेमण्यात आलं होतं. उज्ज्वल निकम साहेबांनी स्वतःसुद्धा एकही तारीख ही कोर्टाने दिलेली कधीही म्हणजे चुकवली आहे किंवा त्याच्यामध्ये आपण वेळ मागितली आहे असं कधी त्यामध्ये झालेलं नव्हतं. विटनेसेस असतील, डी एन ए रिपोर्ट्स असतील, सगळ्या ज्या ज्या काही बाबी ह्या म्हणजे आपली जी केस आहे ती स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टिकोनातून जे आहे त्या पद्धतीनं मांडण्यात आली. न्यायालयीन तो निकाल आहे, दुर्दैवी आहे, अन्यायकारक आहे, ही बाब आम्हाला निश्चितपणाने म्हणजे खेदजनक आहे खरं तर. आणि न्यायालयीन असल्यामुळे अधिक आम्हाला काही त्या भाषेत म्हणजे तो एक जो काही आमच्यातला जे काही भावना आहेत त्या व्यक्त करता येत नाही, पण त्याच्या संदर्भातली जी काही अपील आहे ते आपण उच्च न्यायालयात करत आहोत. जो काही निकाल आलेला आहे तो आपल्याला अजिबातही मान्य नाही, तो आम्हाला पटलेला नाहीये आणि त्या पीडित कुटुंबाला न्याय देण्याची ही आपल्या सर्वांचीच जबाबदारी आहे, आमची तितकीच जबाबदारी आहे. आणि त्यानुसार विधी व न्याय विभागाचा सल्ला घेऊन उज्ज्वल निकम साहेबही स्वतः त्याच्यामध्ये बारकाईनं ड्राफ्ट तयार करणं, ती अपील तयार करणं, ह्या सगळ्या बाबी ज्या आहेत त्या आमच्या सुरू आहेत रोज. म्हणजे आजही माझं त्यांच्यासोबत बोलणं झालं, कालही झालं. बारकाईनं आम्ही त्या संदर्भामध्ये म्हणजे स्ट्रॉंग अपील आपल्याला कशी करता येईल उच्च न्यायालयामध्ये त्या संदर्भातली आम्ही जी काही योग्य ती तयारी आणि खबरदारी आहे ती आम्ही घेत आहोत.